नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावणातील पहिला मोठा शनिवार. तसे तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा काही ना काही विशेष असतो. श्रावणातील प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि आज श्रावणातील हा पहिला शनिवार आलेला आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये येथे अशा ठिकाणी एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमचे जे काही सर्व संकटे असतील तर ते दूर होतील. तुम्हाला जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही समस्या आहेत, पितृदोष आहेत, त्याचबरोबर तुमचे मुले ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, ते चिडचिड करत असतील, त्याचबरोबर तुमच्या पतीचं आणि तुमचं भांडण होत असेल तर ते दूर होण्यास मदत होईल, पतीची प्रगती होईल, आजारी व्यक्तींचा या उपायामुळे फायदा होईल. अशा प्रकारे अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर आज शनिवार आहे आणि शनिवार हा शनिदेवाला आणि मारुतीरायाला समर्पित आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे आज आपल्याला शनीची मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या सुमारास करायचा आहे. तर हा उपाय कसा आहे, कसा करायचा ते आपण पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहीतच आहे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे वेगळे आहे. तर आज आपल्याला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. आपल्याला मारुतीला पाणी त्याचबरोबर शेंदूर लावायचा आहे. त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, सर्व संकटे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मारुतीरायाला आपल्याला 11 किंवा 21 रुईच्या पानांची माळ घालायची आहे. गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर का शनीचं मंदिर असेल तर शनीच्या मंदिरात देखील जायचं आहे. शनीच्या मंदिराला तुम्ही पिंपळाच्या पानांची माळ देखील घालू शकता. त्याचबरोबर काळे तीळ देखील अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला ओम शनैश्वराय नमः या मंत्राचा 101 वेळा जप करायचा आहे. तुम्ही दिवसभरात हा मंत्र बोलू देखील शकता. त्याचबरोबर आपल्याला हनुमान चालिसेचं पठण देखील करायचं आहे. जर का तुमच्या मुलांना हनुमान चालिसा वाचता येत असेल तर त्यांना देखील वाचायला लावायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. जर का तुमच्याकडे पंती नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 जोडवाती घालायच्या आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला आपण देवपूजेसाठी जे देवघरात तेल वापरतो तर ते तेल घालायचं आहे.
जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते अतिउत्तम. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये हा दिवा ठेवायचा आहे. संध्याकाळी ज्यावेळेस दिवे लावतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे, 6 ते 7 या दरम्यान. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. वाटीमध्ये दिवा ठेवायचा आहे, त्याच्यावर आपल्याला वाटी ठेवायची आहे आणि रात्रभर हा दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. दिव्यावर झाकण ठेवायचं आहे. दिवा आपल्याला विझू द्यायचा नाही, तो आपोआप विझला पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्या वाटीला जी काजळी लागलेली आहे तर ती काजळी आपल्याला एका वाटीत काढून घ्यायची आहे आणि ही काजळी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक कुटुंबाच्या कपाळावर किंवा कानाच्या मागे लावायची आहे. ही काजळी लावल्यामुळे तुमची जी काही इडापिडा आहे, शत्रुबाधा आहे, घराला लागलेले दोष आहेत ते दूर होतील. नवरा बायकोचं पटत नसेल तर त्या समस्या देखील दूर होतील. तुमचे मुले चिडचिड करणार नाही. 21 दिवस आपल्याला ही जी काजळी आहे तर ती कपाळावर आपल्या स्वतःच्या, मुलांच्या, पतीच्या, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावर किंवा कानाच्या मागे लावायची आहे. तर अशा प्रकारे अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला शनिदेवाची मनोभावे पूजा करायची आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय आज नक्की आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.